नमस्कार, मी नेहा कुमेरिया, Vidarbha Darpan News मध्ये आपले स्वागत. काटोल तालुक्यातून मोठी बातमी. शेजाऱ्याने केला घात, सहा जनावरांच्या खाद्यात युरिया टाकून मारण्याचा प्रयत्न काटोल तालुक्यातील खडकी गावात करण्यात आला. विलास नारायण युवनाते असे आरोपीचे नाव असून तो खडकी येथील रहिवासी आहे. वीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात ते आठ वाजताच्या दरम्यान आरोपीने जनावरे गोठ्यात बांधले असताना खाद्यात युरिया टाकला. जेवण केल्यानंतर शेतमालक गोठ्यात आले असता जनावरे तडफडत असताना दिसली. त्यांनी काही विलंब न करता उपचार केला. पाच जनावरांना वाचविण्यात त्यांना यश आले, परंतु एका गायीचा मृत्यू झाला.
डॉक्टर साहेब जे आले, डॉक्टर साहेबांनी माहिती विचारूया कुठं काय करायला लागतं ते विचारूया.
या घटनेची तक्रार काटोल पोलीस स्टेशनला शेतमालक बंडू विठोबा भोयर, राहणार खडकी, तालुका काटोल यांनी दिली.
आपलं नाव काय सांगा.
बंडूजी भोयर, विठोबाजी बंडूजी भोयर.
अं, हे घटना कशी घडली याच्याबद्दल माहिती सांगा आणि आरोपी कोण आहे ते सांगा.
विलासराव नारायण युवनाते त्यांचे त्याची आपली बोलता चालता अशी तक्रार झाली.
हां,
त्यांना मग चाकू काढला, मार चाकू मारला.
जोरान बोल, जोरान बोला.
मोठं.
बंडू विठोबाजी भोयर.
हं.
हे घटना कशी झाली?
हे दरपिन होता ना तो काल.
हं.
मी इथं होतो वावरात, ते बी गवारे असं झालं तर झालं.
तुमच्या शेतामध्ये कसा आला तो?
ते इथंच त्याचं शेत बी आणि इथंच होता तो. हे रस्ता आहे त्याचा जायचा.
तुमचं आणि त्याचं काही दुश्मनदारी आहे का?
नाही नाही, आसपास काहीच नाही ते दुश्मनदारी.
हां, हे किती वाजताची घटना आहे?
हे सात ते आठ वाजता, आठ वाजता काल संध्याकाळी,
केव्हाची केव्हाची?
दिवसा दिवस बुडले आहे.
काल संध्याकाळी.
हां, आपण या ठिकाणी अं, तुमच्या समोर युरिया टाकला, तुम्ही त्याला अं, काही हटकलं नाही का?
संध्याकाळी
नाही, माझ्या समोर नाही टाकलं. मी गावात गेल्याच्या नंतर अजून वापसी आलो मी जेवण करायला गावात.
जेवण करायला गेला होता.
हं.
मग वापसी आलो ते काय भुरक्यावर लागली होती.
तक तक्रार विचारणा कोणा होते?
म्हटलं पाहायचं, मग ते युरिया दिसला साऱ्या ठिकाणी मला.
तक्रार विचार कोण?
किती वाजताची घटना आहे?
सात ते आठ वाजता होय.
सायंकाळी.
नाही, संध्याकाळी.
हां
तक्रार विचारणा कोणाने कुठे?
हां, या ठिकाणी मग तुम्ही आले, हां, त्यावेळेला तुम्हाला गाय मेलेली दिसली का जिवंत होती?
हो जी हो. नाही, जिवंत होती ना थोडीशी, काही ना काही हातपाय आले होते.
तुम्ही कंप्लेंट केली का पोलीस स्टेशनला?
हो हो, पोलीसवाले सांग.
त्याच्यात बोला. हो, कंप्लेंट तुम्ही केली का?
हो हो, रिपोर्ट द्यायला गेलो मग.
बोला ना.